नमस्कार शेतकरी मित्रांनो, Pawan Agro या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. मी लक्ष्मणकाळे. मित्रांनो, तणनाशकचं याच्यामध्ये आपण ग्लायसेल वापरलं होतं, 150 मिलीच फक्त घेतलं होतं. जर 200 मिली घेतलं तर हे थोडंफार जे दिसतंय ते काही दिसत नाही, पण हे कापसाचं शेत आहे आणि कापसाचे झाडं ग्लायसेलनं थांबून जातात, पूर्ण मरत नाही. त्याच्यामुळं हे थोडं हिरवं आपल्याला दिसतंय. आणि स्प्रे घेता घेता हा एक बेड आणि तिथं एक अर्धा बेड सुटला होता. तुम्ही बघा याच्यामध्ये एवढं म्हणजे भयानक गवत जसंच तसंच आहे आणि याला जर खुरपणी करायची म्हटलं तर किती अवघड जाणार आहे. आणि हे आता राहिलेलं पण बरंच आता वाळत चाललं, खूप जास्त दिवस नाही झाले स्प्रे घेऊन, त्याच्यामुळे आता हे बाकीचं पूर्णपणे वाळून जाईल. आणि याच्यामुळे आपल्याला जवळपास लागवडीपासून साधारण 1.5-2 महिन्यापर्यंत, 1.5 महिन्यापर्यंत तर काही विषयच नाही, जबरदस्त असं व्यवस्थित काळं रान राहील. तर त्याच्यामुळे आपण स्प्रे घेणं अतिशय गरजेचे असतात तणनाशकचे. अनेक शेतकऱ्यांचं काय झालं की उगवण झाल्याच्या नंतर मग ते म्हणतात की आम्हाला आता तणनाशक सांगा, परंतु उगवण झाल्याच्या नंतर तणनाशकचे मी स्वतः पण प्रयोग केलेले नाहीये. त्याच्यामुळे जर कोणी प्रयोग केले असतील तर त्यांचा सल्ला घेऊन तुम्ही तणनाशक वापरू शकता. मित्रांनो, आता याच्यामध्ये बघू शकता तुम्ही की याची उगवण आता चालू झाली, म्हणजे बऱ्याच ठिकाणी असे एवढले कोंब आपल्याला उगलेले दिसत आहे समजा. तर अनेक शेतकऱ्यांचे कॉल येतात आणि त्यांचं असं म्हणणं असतं की आमचा एवढा वरती कोंब असा पूर्ण कुजून चालला किंवा त्याला सड लागली. तर तो प्रॉब्लेम मला सुद्धा एक 2 वर्षापूर्वी आला होता. मागच्या वर्षी अनेक ठिकाणी मला तसं एका अर्धा कोंब दिसत होता, पण त्याच्यामुळे फारसं काही नुकसान होत नाही. त्याचं एक्झॅक्ट कारण नाही लक्षात आलं, पण ती कंदकूज नाही. आणि ज्यावेळेस तो वरचा जो हे कोंब जो कुजतो त्याच्या खाली जी नवी गाठ आपल्या कोंब निघताना जी बनलेली असते नवीन कंदाची गाठ, ती गाठ मात्र कडक राहते आणि फक्त वरती जो कोंब आहे तोच आपल्याला थोडासा कुजल्यासारखा वाटतो. त्याच्यामुळे आपण सांगतो की सुरुवातीपासूनच तुम्ही जर ट्रायकोडर्मा सोडोमोनास सारखे जर बॅक्टेरिया वापरल्या तर फारसं आपल्याला घाबरण्याचं कारण त्याच्यामध्ये राहत नाही आणि त्याच्यामुळे खूप काही नुकसान झालेलं मी आजपर्यंत बघितले. अनेक प्लॉटमध्ये ते प्रॉब्लेम येतात, यावर्षी देखील आहेत आणि गेल्या मागच्या 2 वर्षापासून सुद्धा असं लक्षात आलं की ते प्रॉब्लेम येतात, परंतु त्यांना आपल्याला फारसं घाबरण्याची गरज नाही. ज्यावेळेस आपण अद्रक मोठा समजा ह्या स्थितीमध्ये येते आणि त्यावेळेस आपले कोंब ज्यावेळेस वाळायला लागतात त्यावेळेस मात्र कंदकूज आहे असं लक्षात येतं. त्याच्यामुळे त्याला फारसं न घाबरता एक लक्षात घ्या की मूळ मातृकंद आहे जो आपला, ज्याला आपण बेणं म्हणतो, बेणं जी लागवड केलेली असते ते पण अगदी कडक असतं आणि त्या कोमाच्या खालचं जे नवीन गाठ बनलेली आहे त्या कंदाची कोमाच्या खालची, तर ती गाठ सुद्धा जर कडक असेल तर एवढं घाबरण्याचं कारण नाही. जर ती गाठ आपल्याला कुजली असेल किंवा काळी पडली असेल, पांढरी शुभ्र नसेल, तर मग एखाद्या वेळेस कंदकूज सारखा प्रॉब्लेम असू शकतो. मित्रांनो, ह्या प्लॉटमध्ये गोद्रा व्हरायटीची लागवड केली प्रयोगासाठी की त्याचं उत्पादन कसं येतं आणि कोंब देखील खूप जाड आहे याच्यामध्ये निघतानाच, अतिशय जाड जाड असे कोंब. आता ते कॅमेऱ्यामध्ये तुमच्या लक्षात नाही येणार, परंतु बरेच कोंब जे दिसू लागले पूर्ण असे जाड जाड कोंब आहे. आणि आता याच्यामध्ये आळवणी म्हणजे आपण जी ड्रेचिंग करतो सुरुवातीला 2-3 ड्रेचिंग, त्या ड्रेचिंगला मी इथून माग फारसं काही सहमत नव्हतो, परंतु मी आता आपल्या सातारा भागात असो किंवा सांगलीकडे गाव असो तिकडं बरेच आमचं चर्चा झाली आणि बघितलं तर असं लक्षात आलं की सरसकट ह्या टाईपमध्ये ज्यावेळेस आपले कोंब येतात त्यावेळेस याची मुळी खूप लांब वाढलेली नसते. कारण आता इथून हे ड्रिपर बघा, इथं ड्रिपर आहे, एक इथं ड्रिपर आहे, जर इथं ते पडलं तर इकडंच आजूबाजूला पसरून जाईल कोणतंही खत औषध जे काय आपण देऊ ते, म्हणजे एवढ्या रेडियन्स मध्ये खाली जाईल आणि आजूबाजूला एवढ्याच जागेत ते पसरेल. कारण आपण खूप झालं तर 10-15 मिनिटच खत किंवा इतर कोणतंही औषध आपण देतो आणि ते तेवढ्या 10-15 मिनिटात पसरून पसरून किती पसरणार आपण ओलं जरी केलं तरी. त्याच्यामुळं आपल्याला एक लक्षात घ्या की मी तुम्हाला पूर्ण आता हे कोंबच काढून घेऊ आपण. आपल्याला आळवण्या ह्या वर्षी करायचे आणि त्या आळवण्याचे सगळे प्रयोग आपण शेतकऱ्यांना सांगणार आहे. आता तुम्ही बघा की याला एवढी मुळी आहे, खूप मुळे आहे, पण त्या मुळ्या समजा ही खूप झाली ती एवढी लांब गेली, पण मेन पूर्ण मुळ्याचा जो गच्चू आहे तो एक बोटापेक्षा किंवा एक बोटाच्या आतच आहे सगळा. म्हणून आपल्याला आळवणी करायची यावर्षी. आणि ह्या टाईपमध्ये कोंब आले की नंतर आपल्याला खतं असो, अनेक चांगले चांगले ग्रेड आता आपल्याही कंपनीचे येणार आहे आणि मार्केटमध्ये इतरही काही खतं मिळतात, ते आपलं वाया जाऊ नये याच्यासाठी आपल्याला ह्या आळवण्या घ्यायच्या आहे. याच्या आळवणीमध्ये जमीन चांगली ओली असली पाहिजे, एवढी एक आपल्याला काळजी घ्यायची. कारण असं दिसून आलं की याचं जर समजा मुख्य ज्या मुळ्या याच्या म्हणजे जे जारवा आपण ज्याला म्हणतो एकदम मुळीचा कार्यक्षम जारवा, तो अगदी इकडे एक दोन बोट आणि इकडे एक दोन बोट एवढ्याच कक्षेमध्ये. आणि आपण जे ड्रिपनं जे काही खतं आणि औषधं देतो एवढ्या भरमसाठ पाण्यामध्ये, ते काही खाली लीच आउट होतात किंवा कंदाच्या आतल्या साईडनंच राहून आणि आपलं खूप खत याच्यामध्ये वाया जातं. तर ते खत आपलं वाया जाऊ नये याच्यासाठी निश्चित आपल्याला आळवण्या घ्यायच्या आहे. आळवण्या घेताना खूप भरमसाठ आपल्याला खर्च करायची अजिबात गरज नाही. आता अनेक शेतकरी नवीन आहे लागवड केलेली, त्यांनी असं ऐकलेलं आहे की अद्रकला खूप खर्च लागतो आणि अद्रकला लागवड केल्याच्या नंतर महिना दीड महिना खूप थोडंफार बॅक्टेरिया वगैरे देऊन, ह्युमिक मायक्रोरायझा अशा गोष्टी देऊन आणि एवढं फारसं काही नाही. पण अनेक नवीन जे शेतकरी त्यांना असं वाटतंय की बाबा अद्रकला तर खूपच खर्च करावा लागतो ना, आपण काहीच करत नाही, तर काय करावं आणि काय नाही असं त्यांना वाटतंय. आणि उत्पादन मागच्या वर्षीचे बघितलेलं आहे, त्याच्यामुळे खूप खर्च करू की काय असं झालेलं आहे, असं करू नका, एवढी आवश्यकता नाही. तुम्ही शेड्यूलप्रमाणे जर व्यवस्थित केलं तर असं खूप त्याच्यासाठी खर्च करण्याची काही आवश्यकता नाही आहे. तर तुम्हाला प्रत्यक्ष दाखवलं की आपल्याला ह्या ज्या मुळ्या आहे ह्या मुळ्यांनाच आपल्याला खाद्य द्यायचं आहे सुरुवातीच्या काळामध्ये. जोपर्यंत बेडमध्ये पूर्ण असं मुळ्यांचं जारवा गच्च होत नाही तोपर्यंत आपल्याला आता ड्रिपनं खतं थोडंसं टाळायचे. आता ह्या वर्षी असं लक्षात आलं की आपण ड्रिपनं टाळूया आणि एक 2-3 आळवणे आपण चांगल्या चांगल्या क्वालिटीच्या सगळ्या कृषी निविष्ठांच्या आपण वापरूया. त्याच्यासाठी जमीन मात्र ओली ठेवायची आपण. चांगली जर ओली जमीन असेल तर मात्र ती व्यवस्थित मुळीपर्यंत नोजल पंपाचं नोजल काढून आणि बॅटरी पंपाचं आणि मग आपण तिथं आपल्याला आळवणी करायची, जेणेकरून चांगलं ओलं असल्यावर मुळीपर्यंत जाईल. मित्रांनो, आता जे आपल्याकडं सातारा भागाच्या तुलनेमध्ये जर विचार केला तर साधारण एक एक महिना लेट किंवा उशिरा लागवडी आपल्याकडे आहे, कारण आपल्याकडं पाण्याचं थोडासा तुटवडा होता. तिकडे देखील ज्या शेतकऱ्यांना पाणी होतं त्यांनीच लवकर लागवडी केलेली आहे आणि त्यांचं म्हणजे पूर्ण ताशी लागले समजा, व्यवस्थित पूर्ण जर्मिनेशन झालेलं आहे, त्यांनी आता आळवण्या चालू करायला हरकत नाही आहे. तर त्याच्यामध्ये आपले अनेक नवीन ग्रेड आहे, सस्पेन्शन ग्रेड, तर ते देखील तुम्ही वापरू शकता. त्याच्यामध्ये मायक्रोन्यूट्रन थोडेसे घ्यायचे, सल्फेटेडचे असतात ते ड्रिपचे मायक्रोन्यूट्रन किंवा चिलेटेड तुम्ही घेऊ शकता, कारण प्रमाण कमी लागतं. परंतु जमिनीत टाकायला चिलेटेडचं एक लक्षात घ्या की त्याची रासायनिक कोणतीच अभिक्रिया होत नसते. तुम्ही कोणत्याही खतासोबत चिलेटेड मायक्रोन्यूट्रन जर घेतलं तर ते असं फुटण्यासारखे हे प्रॉब्लेम येत नाही.
जर अवेलेबल असलं तर घ्या, नाही तर मग सल्फेटेड मायक्रोन्युट्रिएंट जे येतं ते सुद्धा तुम्ही आळवणीला घेऊ शकता. मित्रांनो, जर तुम्हाला फक्त खतच वापरायचे असतील आळवणीला तर त्याच्यासोबत तुम्ही पोटॅशियम ह्युमेट जे येतं ते सुद्धा घेऊ शकता. आणि बॅक्टेरिया देताना मात्र आपण डायरेक्ट ड्रिपनं देऊ शकतो, कारण बॅक्टेरिया ह्या हालचाल करणारी वस्तू आहे, त्या बेडमध्ये पूर्ण पसरतात आणि आपल्या कंदापासून जरी बाजूला बॅक्टेरिया पडल्या तरी सुद्धा त्या पूर्ण बेडमध्ये जातात. त्याच्यामुळं बॅक्टेरिया आपण ड्रिपमधून देऊ शकतो, त्याला काही अडचण येत नाही.